नमस्कार, माझे नाव श्री Parmeshwar Dahiphale सर. आज आपण माहिती देणार आहोत किंवा आज आपण माहिती पाहणार आहोत APAAR ID card. केंद्र शासनाने विद्यार्थ्याच्या एज्युकेशन पॉलिसी ही नवीन काढलेली आहे. ज्या पद्धतीनं सर्व नागरिकांचे आधार कार्ड तयार करण्यात आलेले आहेत, तसे त्याच पद्धतीनं शाळा, सर्व कॉलेज येथील विद्यार्थ्यांचे APAAR ID card तयार करायचं काम चालू आहे. या अपारविषयी माहिती सांगताना अपार म्हणजे नेमकं काय, तर अपार या शब्दाचा अर्थ Automated Permanent Academic Account Registry असा ह्याचा लॉंग फॉर्म होतो. जसं आधार कार्ड 12 अंकाचं आहे, त्याच पद्धतीनं APAAR ID card हे सुद्धा 12 अंकीच आहे. या अपारच्या ID कार्डवर नेमकी कोणती माहिती विद्यार्थ्याची इन्फॉर्मेशन सेव्ह राहणार आहे, तर विद्यार्थ्याच्या वैयक्तिक माहिती तसेच शैक्षणिक संपूर्ण माहिती, संपूर्ण रेकॉर्ड विद्यार्थ्याचं सर्टिफिकेट असतील, मार्क मेमो असतील, डिग्री सर्टिफिकेट असेल, डिप्लोमा सर्टिफिकेट असतील, त्याची वैयक्तिक माहितीसुद्धा या APAAR ID कार्डवरून जनरेट होणार आहे किंवा डिजिलॉकरला सेव्ह राहणार आहे. संपूर्ण विद्यार्थ्याची माहिती डिजिलॉकरला सेव्ह होणार आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचं हे ID card बनवणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे आणि सर्वांनी बनवून घ्यायचं आहे. सुज्ञ आईवडील असतील, पालक असतील विद्यार्थ्यांचे, त्यांनीसुद्धा बनवायचं आहे. संपूर्ण शाळा कॉलेजमध्ये सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य असतील, तर या सर्वांनी हे काम बनवायचं चालू आहे. परंतु हे APAAR ID बनवत असताना नेमकं महत्त्वाची कागदपत्र कोणती लागतात, तर आईवडिलांचं, ज्या विद्यार्थ्याचे APAAR ID card generate करायचं आहे त्या आईवडिलांकडून एक सहमती फॉर्म भरून घ्यावायचा आहे. बऱ्याच शाळांनी आतापर्यंत आईवडिलांची स्वाक्षरी, नाव, संपूर्ण ठिकाण, तो का मराठीमध्ये फॉर्म आहे आणि इंग्लिशमध्ये पण सुद्धा तो फॉर्म आहे. तो प्रत्येक सहमती फॉर्म प्रत्येक विद्यार्थ्याच्या आईवडिलांकडून भरून घ्यावायचा आहे. तो भरल्याशिवाय आपल्याला APAAR ID card generate करता येणार नाही. त्याच पद्धतीनं आई वडील विद्यार्थ्याचे यांचं आधार कार्ड दोघांचं असतील तर खूप छान, किंवा ड्रायव्हिंग लायसन, या 4-5 कागदांची, ते 2-3 कागदांची महत्त्वाच्या कागदांची आवश्यकता APAAR ID card काढत असताना लागणार आहे.
शासनाच्या या नवीन धोरणानुसार विद्यार्थ्याला या अपार IDचा भविष्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. संपूर्ण त्याची इत्थंभूत माहिती म्हणजे त्याची विद्यार्थ्याची कुंडली, शैक्षणिक, वैयक्तिक जी बी आहे ती संपूर्ण त्या डिजिलॉकरमध्ये सेव्ह राहणार आहे. त्याच पद्धतीनं मी म्हणजे प्रत्यक्षात थोड्या प्रमाणात आपल्या सर्व शिक्षकांना ही माहिती सांगू इच्छितो की APAAR ID हे नेमकी बनवायची कुठून. वैयक्तिक आईवडील पालकसुद्धा www.apaar.education.government.gov.in या वेबसाईटवरून सुद्धा वैयक्तिकसुद्धा जनरेट करू शकतात. परंतु हे वैयक्तिक काम करण्यापेक्षा आपले सर्व विद्यार्थी ज्या शाळामध्ये आहेत, ज्या शाळेमध्ये आहेत, त्या शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व शिक्षक हे काम सध्या UDISE plus या प्रणालीतून करत आहेत. UDISE पोर्टलवरून याचं आवेदनपत्र UDISE पोर्टलला apaar module नावाचं एक टॅब देण्यात आलेला आहे. त्या टॅबवरून हे पूर्ण सर्व विद्यार्थ्यांचे, संपूर्ण विद्यार्थ्यांचे apaar ID generate करावायचे आहेत. तर apaar ID generate करत असताना UDISE प्रणालीमध्ये आपल्या शाळेमध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यासाठी apaar ID generate करण्याच्या अगोदर पूर्ण तिन्ही मॉड्यूल जे आहेत आपले UDISE प्लसचे, तर तिन्ही मॉड्यूल म्हणजे GP, EP आणि FP म्हणजे फॅसिलिटी प्रोफाईल, जनरल प्रोफाईल आणि एनरोलमेंट प्रोफाईल, ह्या तिन्ही प्रोफाईल अपडेट असणं आवश्यक आहे. एखाद्या विद्यार्थ्याचं जर मिसमॅच नावात होत असेल, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि शाळेच्या रेकॉर्डवर नाव वेगळं, तर ते आधार कार्डवरचं नाव दुरुस्त करून घ्यावायचं आहे किंवा ते रेकॉर्ड क्लिअर करायचं आहे. त्याच्यानंतरच apaar ID काढत असताना आपल्याला आधार कार्डवर जे नाव आहे, आपल्या शाळेच्या रेकॉर्डवर जे नाव आहे ते मॅचिंग करायचं आहे. त्याच पद्धतीनं त्याचं apaar ID generate करायचं आहे. भविष्यात त्या विद्यार्थ्यांना अपार IDचा प्रॉब्लेम येऊ नये किंवा नावातला बी प्रॉब्लेम येऊ नये, येऊ शकतो भविष्यामध्ये, पण येणार नाही याच्यासाठी सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि UDISEमध्ये सर्व विद्यार्थ्याचे, ज्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन कंप्लीट आहे अशाच विद्यार्थ्याचं apaar ID card निघू शकतं. अगोदर सुरुवातीला त्या विद्यार्थ्याचे आधार व्हॅलिडेशन कंप्लीट असणं आवश्यक आहे. जनरल प्रोफाईल, एनरोलमेंट प्रोफाईल आणि फॅसिलिटी प्रोफाईल ह्या तिन्ही प्रोफाईल शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांच्या कंप्लीट असल्या पाहिजे. कंप्लीट असल्याच्या नंतरच आपण अपार मॉड्यूलमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर क्लास निवडायचा आहे. क्लास निवडल्याच्या नंतर सेक्शन म्हणजे तुकडी, ऑल म्हणजे ABCD ज्या तुकड्या आहेत तुमच्या, ते तुकडी निवडून गो बटनवर जायचं आहे. गो बटन क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती येईल, basic information, class grade, student. तर बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये ज्या विद्यार्थ्याचा आपण ID card generate करणार आहे त्या विद्यार्थ्याच्या आधार कार्डवर संपूर्ण जशास तसं जे नाव आहे ते नाव टाकायचं, मेल फिमेल निवडायचं, त्याच्यानंतर जन्मतारीख, मोबाईल नंबर, त्याचा आधार नंबर, ही संपूर्ण माहिती बेसिक इन्फॉर्मेशनमध्ये भरायची आहे. त्याच्यानंतर स्टुडंट PN हा कंप्लीट होईल, प्रोफाईल कंप्लीट स्टेटसमध्ये असेल. एखाद्या वेळेस ID card फेल्डमधून सुद्धा दाखवू शकतं का, मोबाईल नंबरमध्ये प्रॉब्लेम असेल किंवा नावात मिसमॅच जर झाला असेल तर ते जनरेट होणार नाही. म्हणूनच म्हणतो संपूर्ण आधार कार्डवरील जशास तसं नाव आपण या अपार IDला टाकायचं आहे. त्याचं व्हॅलिडेशन कंप्लीट असेल, बेसिक इन्फॉर्मेशन हे झाल्याच्यानंतर पिन जनरेट होईल आणि बेसिक इन्फॉर्मेशन विद्यार्थ्याची व्यवस्थित भरणं ही महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर जनरेट ज्यावेळी विद्यार्थ्याचं apaar card generate झालं त्या ठिकाणी लगेच आपण सर्चमध्ये गेल्याच्यानंतर कंप्लीट इन प्रोफाईल दाखवेल आणि दाखवल्याच्यानंतर 12 अंक त्याचे अपार ID कार्डचे ते पण दाखवतील आणि त्याची माहिती संपूर्ण विद्यार्थ्याची डिजिलॉकरमध्ये सबमिट राहणार आहे. One nation one student ID ही शासनाची नवीन धोरण प्रणाली आहे. यामध्ये शाळेचे मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, एखाद्या कोणाला शिक्षकाला किंवा शाळेच्या मुख्याध्यापकांना हे काम करत असताना अडचण आली तर नक्कीच मला फोन करून विचारा. आमच्याकडून जेवढं सहकार्य होईल तेवढं पूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करेल आणि किंवा कॉमेंट्समध्ये बी मला विचारलं तरी मी त्याचं उत्तर तुम्हाला पाठवेल. धन्यवाद.